नमस्कार मंडळी, आपली chakali पाहू शकता किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झाली आहे. चकलीला काटे देखील खूप छान सुरेख आले आहेत. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठाची खुसखुशीत अशी खमंग chakali बनवणार आहोत. या अगोदर मी तुम्हाला चकलीची भाजणी कशी तयार करायची आणि त्या भाजणीपासून चकल्या कशा बनवायच्या हे दाखवले. आज आपण गव्हाच्या पिठाच्या चकल्या बनवणार आहोत. या चकल्या चवीला अप्रतिम आणि खमंग लागतात, त्याचबरोबर या चकल्या पौष्टिक देखील तेवढ्याच आहेत. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. इथे मी कुकरच्या भांड्यामध्ये या वाटीच्या मापाने दोन वाटी गव्हाचे पीठ चाळून घेतले आहे आणि याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी तांदळाचे पीठ घेतले आहे. दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी अर्धी वाटी तांदळाचे पीठ हे प्रमाण अगदी बरोबर आहे. नंतर चमच्याच्या साहाय्याने दोन्ही पीठं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत. तुम्ही या ठिकाणी कुकरच्या डब्याऐवजी टोप घेतला तरी देखील चालेल. आपले पीठ इथे व्यवस्थित मिक्स करून झाले. आता आपल्याला डब्याला वरून सुती कापड किंवा स्वच्छ रुमाल बांधून घ्यायचा आहे. घट्ट बांधायचा आहे अगदी, म्हणजे आपण जेव्हा हा डब्बा कुकरमध्ये ठेवू तेव्हा पाणी या डब्यामध्ये जाणार नाही. जे काही पाण्याचे थेंब वगैरे असतील ते या रुमालावरच पडतील. कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी ओतलं आहे. कुकरमध्ये जाळी ठेवून आता मी हा डबा या जाळीवर ठेवणार आहे. आता कुकरला झाकण लावूया आणि आपल्याला कुकरची शिटी काढून ठेवायची आहे. कुकरला शिटी न लावताच आपल्याला हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा कुकर गॅसवर मध्यम आचेवर पंचवीस ते तीस मिनिटे ठेवायचा आहे. आपल्याला हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. आता हे पीठ बघू शकता आपलं वाफवून झालं आहे. पूर्ण कुकर थंड झाल्यानंतरच मी हा डब्बा कुकरमधून बाहेर काढला. आता रुमाल सोडूया. अशा प्रकारे रुमाल किंवा सुती कापड बांधल्यामुळे पिठामध्ये पाणी जात नाही आणि एखादा थेंब पडला असेल तर ते ओलं झालेलं पीठ बाजूला काढायचं. हे पीठ वाफवून घेतल्यामुळे घट्ट झालं आहे. हे पीठ मी आता आपल्याला थोडं थोडं पीठ चाळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जर कुठे गुठळ्या राहिल्या असतील तर त्या या चाळणीवर राहतील. चमच्याने अगोदर थोडं मोकळं करूया. त्यानंतर आपल्याला खलबत्त्याच्या दांड्याने हे पीठ व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे राहिलेल्या गुठळ्या मोडायच्या आणि पुन्हा पीठ चाळून घ्यायचं. इथे आपलं संपूर्ण पीठ चाळून झाले आहे. आता आपण मसाले टाकूया.
सर्वप्रथम इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतला आहे. अर्ध्या चमच्यापेक्षा कमी हळद घेतली आहे. हळद ही फक्त आपल्याला नावालाच घालायची आहे, नाहीतर मग चकल्या तळल्यानंतर काळपट दिसतात. एक चमचा धना पावडर टाकूया. एक चमचा पांढरे तीळ घेतले आहेत. यामध्ये तुम्ही लाल तिखट आणि हळद सोडून म्हणजे बाकीचे मसाले आहेत, धना पावडर, पांढरे तीळ, ओवा यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा ओवा घेऊन तो हातावर अंगठ्याने थोडा चोळून घेतला आणि या पिठामध्ये टाकला. आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आणि सर्वात शेवटी थोडी हिंग पावडर टाकूया. आता हे सर्व मसाले आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता मसाले सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता याच वाटीच्या मापाने म्हणजे ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने सुरुवातीला इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलं आहे. अर्धी वाटी पाणी घेऊन त्यामधील थोडं थोडं पाणी पिठामध्ये टाकून आपल्याला घट्टसर पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त घट्ट गोळा मळायचा नाही किंवा जास्त पातळ पण करायचा नाही, कारण घट्टसर गोळा असेल तर chakali पाडताना तुकडे होतील आणि पातळ पीठ झालं असेल तर चकलीला छान काटे येणार नाहीत. इथे मला संपूर्ण पीठ मळायला एक वाटीमधील म्हणजे सुरुवातीला मी अर्धी वाटी, नंतर पुन्हा अर्धी वाटी पाणी घेतलं, त्यातील हे एवढंसं पाणी शिल्लक राहिलं आहे. इथे आपले पीठ मळून तयार झालं आहे. हे पीठ आपल्याला चपातीच्या पिठापेक्षा थोडं घट्टच मळायचं आहे, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की हे पीठ कितपत आपल्याला घट्टसर पाहिजे आहे ते. हे पीठ व्यवस्थित मळून झाले आहे. आता आपण हे पीठ दहा मिनिटे झाकून ठेवूया. दहा मिनिटानंतर पाहू शकता आपल्याला अशा प्रकारे पीठ पाहिजे. आता या पिठातील एवढा गोळा एवढा पिठाचा गोळा घ्यायचा आणि हे पीठ बाजूला झाकून ठेवूया. आता हा गोळा घेतला आहे, याला आपण पाण्याचा हात लावून छान पिठाचा गोळा मळून घ्यायचा, म्हणजे आपल्या चकल्या छान येतील, chakali पाडताना तुकडे पडणार नाही. आता हा मी चकलीचा साचा घेतला आहे, त्याला आपण आतून पाण्याचा हात लावूया. तुम्ही पाण्याऐवजी तेलाचा हात लावला तरी देखील चालेल. आतमध्ये साच्याला पाणी किंवा तेल लावल्यामुळे चकल्या अगदी सोप्या पद्धतीने बाहेर पडतात.
आता ही चकती आहे त्यावरील जी खरखरीत बाजू आहे ते आपल्याला बाहेर आणि गुळगुळीत बाजू आहे, प्लेन आहे, ते आपल्याला आतल्या बाजूला आली पाहिजे. आता ही चकती आपण साच्यामध्ये ठेवूया. त्यानंतर हा पिठाचा गोळा अगदी दाबून आपल्याला भरायचा आहे, म्हणजे पिठामध्ये हवा राहणार नाही. आणि जर हवा राहिली ना पिठामध्ये तर मग चकल्या व्यवस्थित पडत नाहीत, मध्ये मध्ये तुटल्या जातात चकल्या. त्यामुळे पीठ व्यवस्थित दाबून भरायचं, म्हणजे त्या पिठामध्ये हवा राहणार नाही आणि चकल्यांना काटे देखील छान येतील. इथे मी एकाच आकाराच्या ह्या चार डिश घेतल्या आहेत, त्यावर मी एकाच आकाराच्या चकल्या पाडून दाखवते. चकल्या पाडत असताना सुरुवातीला चकलीचे जे टोक असते ते आपल्याला दाबून म्हणजेच थोडं प्रेस करून चिकटवायचं आहे आणि शेवटचं टोक देखील अशा प्रकारे चिकटवायचं आहे, म्हणजे chakali तेलामध्ये सोडल्यावर सुटत नाही. आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे आपण या पिठामध्ये तेलाचे मोहन टाकू नये, कारण आपण हे पीठ वाफवून घेतल्यामुळे ते हलके होते आणि जर पिठामध्ये तेलाचे मोहन घातले तर चकल्या तेलामध्ये सोडल्यानंतर त्या तेलामध्ये विरघळतात. आता एका बाजूला मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपले तेल व्यवस्थित गरम झाले आहे की नाही ते पाहू. सुरुवातीला एक चकलीचा तुकडा या तेलामध्ये सोडूया. चकलीचा तुकडा पटकन वरती आला म्हणजे समजायचं तेल व्यवस्थित गरम झालं आहे. त्यानंतर अगदी महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा आपण तेलामध्ये चकल्या सोडतो ना, सुरुवातीला आच ही आपल्याला मोठी ठेवायची आहे आणि चकल्या सोडून झाल्या तेलामध्ये की नंतर मग आच मध्यम ठेवून आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत बुडबुडे येत आहेत तोपर्यंत आपल्याला ती बाजू अजिबात पलटी करायची नाही. बुडबुडे थांबले की नंतर मग दोन मिनिटांनंतर आपल्याला चकल्या पलटी करून दुसऱ्या बाजूने छान सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. आणि chakali तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच आपल्याला चकलीला झारा लावायचा नाही आहे, नाहीतर मग चकल्या तेलामध्ये सुटू शकतात. तसेच मंद आचेवर देखील आपल्याला कमी आचेवर सुरुवातीला चकल्या तळायच्या नाही आहेत, नाहीतर मग तेलामध्ये चकल्या विरघळू शकतात. त्यामुळे सुरुवातीला चक त्यामुळे सुरुवातीला गॅसची फ्लेम ही आपल्याला मोठीच ठेवायची आहे आणि चकल्या तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवरच आपल्याला चकल्या छान तळून घ्यायच्या आहेत. चकल्या करताना किंवा कोणताही दिवाळीचा फराळ करताना आपण थोडी जरी कुठे घाई केली तर मग आपला फराळ बिघडू शकतो. त्यामुळे अगदी सावकाशपणे मन स्थिर ठेवून दिवाळीचा फराळ करायचा, म्हणजे फराळ अगदी छान व्यवस्थित होतो. आणि तेलामध्ये चार ते पाच चकल्यांपेक्षा जास्त चकल्या सोडायच्या नाहीत, नाहीतर मग तेलाचे तापमान कमी होईल आणि त्यामुळे चकल्या व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत आणि जास्तीचे तेल चकल्या शोषून घेतील, म्हणजे जास्त चकल्या तेल पिऊन घेतील. इथे आपल्या सोनेरी रंगावर चकल्या छान खरपूस अशा तळून झाल्या आहेत आणि चकलीला काटे देखील खूप छान आले आहेत. इथे आपल्या खमंग खुसखुशीत गव्हाच्या पिठाच्या पौष्टिक अशा चकल्या तयार आहेत. चला तर मग तुम्हाला आजची recipe कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की मला सांगा. आवडले असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. तसेच अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी अशाच नवीन नवीन रेसिपीज घेऊन येईन, त्या रेसिपीचे त्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. धन्यवाद.